तर स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर आणि आता गणपतीची तयारी चालू होती. शेवटी गणपती आणण्याचा दिवस आलाच शेवट. आणि त्याच्यानंतर मी अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर बाप्पा आणलेला आहे. पायावर पाणी घालून गुलाला लावून आरती केलेली आहे मी गणपतीची. अशा प्रकारे त्याच्यानंतर गणपती बसवलेला आहे आणि ह्याची धडपड होती त्याच्या गळ्यात माळ घालण्याची. त्याच्यानंतर असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर मोदकची तयारी चालू होती. तर सारण केलेलं आहे आणि लायटिंग ही राहिली होती. त्याच्यानंतर लायटिंग हे करून सगळं घेतलेलं आहे. तरी फायनली आमचा बाप्पा बसलेला आहे आणि कसा दिसतोय बघू शकता. आणि मोदकचा व्हिडिओ राहिलाच घ्यायचा, फोटो टाकलेला आहे. तर चलो बाय. आणि आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्रायबर नक्की करा.